जे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्ठ्याहत्तरला पुनर्स्थापन होणं, अठ्ठ्याहत्तरला सरकार येणं, बरोबर, त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडी फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक अशी लोक जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे. कारण हा विषय फक्त काही राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आहेत, आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोला, मी बोलतो ना, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते.
देश से लेकर शहर तक हर खबर आप तक. सब्सक्राइब कीजिए Aurangabad Tak.
Like, subscribe and press the bell icon.